नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीचे महत्त्व आणि ती महाराष्ट्रात का साजरी केली जाते. ekadashi म्हणजे काय? प्रत्येक महिन्यात येणारी शुद्ध पक्षाची 11वी तिथी म्हणजे ekadashi. पण आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीला विशेष महत्त्व आहे, ती म्हणजे आषाढी एकादशी. शेकडो वर्षापासून लाखो वारकरी पंढरपुराच्या विठोबाच्या दर्शनासाठी पायी चालत येतात. ही परंपरा संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांनी सुरू केली. पंढरपूरला असलेलं विठोबा मंदिर हे भक्ताचं केंद्र मानलं जातं. वारकरी टाळ, मृदुंग, अभंग गात गात विठू माऊलीच्या भेटीसाठी निघतात. पण आषाढी एकादशी का साजरी केली जाते? ashadi ekadashi हा दिवस विठोबाच्या उपासनेचा, भक्तीचा आणि आत्मशुद्धीचा दिवस मानला जातो. अनेक भक्त या दिवशी उपवास करतात आणि हरिपाठ नामस्मरण करतात. या दिवशीचे खास वैशिष्ट्य काय आहे? वारकऱ्यांसाठी हे भेटीचे पर्व आहे. यात समता, सेवा, साधना आणि सोहळा हे चारही अंग एकत्र येतात. विठोबाच्या दर्शनाने मन प्रसन्न होते आणि भक्तीने जीवन पवित्र होते. आता आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीच्या काही कथा. पहिली कथा. खूप जुना काळ होता. एक विठ्ठल भक्त श्री नामदेव महाराज, जे अत्यंत भक्तिभावनेने विठोबाची सेवा करायचे. ते दररोज पंढरपुराच्या मंदिरात जाऊन विठोबाची पूजा करत असत, अभंग गात असत. एकदा आषाढ महिन्यातील एकादशीचा दिवस होता. नामदेव महाराज पहाटेच मंदिरात गेले. भक्तगणांची मोठी गर्दी होती. सगळेच आपापल्या परीने विठोबाला प्रसन्न करायचा प्रयत्न करत होते. त्या दिवशी मंदिरात एक गरीब वारकरी विठोबाच्या दर्शनासाठी आला होता. त्याच्याकडे ना चांगले वस्त्र होते ना काही प्रसाद, पण त्याचे हृदय भक्तीने ओतप्रोत भरले होते. जेव्हा तो दर्शनासाठी विठोबाच्या मूर्तीपुढे गेला तेव्हा काही लोकांनी त्याला मागे ढकलले, कारण तो गरीब होता. ते पाहून नामदेव महाराजांना खूप दुःख झाले. तो विठोबावाशी म्हणाला, हे विठ्ठला, तू म्हणतोस सर्व भक्त समान आहेत, मग गरीब भक्ताला तुझे दर्शन का नाही मिळालं? तेव्हा एक चमत्कार घडला. विठोबा स्वतः मूर्तीमधून प्रकट झाले आणि त्या गरीब भक्ताला आपल्या हाताने प्रसाद दिला. ते म्हणाले, मी हृदयातील भक्ती पाहतो, वस्त्र प्रसाद नाही. त्या क्षणी सर्वांना समजले की खरी ekadashi म्हणजे हृदयशुद्धी, अहंकार टाकून नम्रतेने भक्ती करणे.
या कथेतून काय शिकायला मिळाले? आषाढी एकादशी ही भक्ती, समता आणि सेवाभाव याचे प्रतीक आहे. प्रभू केवळ आपली स्थिती नाही, तर आपले मन पाहतो. त्याचे दर्शन सगळ्यांना मिळावे म्हणूनच ही वारीची परंपरा आजही टिकून आहे. आता जाणून घेणार आहोत दुसरी कथा, पुंडलिकाची कथा, पंढरपुराचा उगम. ही सर्वात प्रसिद्ध आणि मुख्य कथा आहे, जी पंढरपूर आणि विठोबा मंदिराशी निगडीत आहे. एक काळ होता जिथे पुंडलिक नावाचा तरुण आपल्या आई-वडिलांची फार अपेक्षा करायचा. एकदा तीर्थयात्रेला जात असताना त्याने अनेक साधू संतांची सेवा केली आणि त्यांच्यामुळे त्याचे मन परिवर्तन झाले. तो आपल्या आई-वडिलांची मनापासून सेवा करू लागला. विठोबा स्वतः त्याच्यावर प्रसन्न होऊन दर्शन द्यायला आले. त्यावेळी पुंडलिक आई-वडिलांची सेवा करत होता, म्हणून त्याने विठोबाला वाट पाहण्यासाठी एक वीट दिली आणि म्हणाला, देव थांब जरा, आई-बाबांची सेवा आधी. त्या क्षणी विठोबा त्या विटेवर उभा राहिला. म्हणूनच त्यांना विठोबा विटेवर उभा असलेला असं म्हणतात. या कथेतून बोध काय घेतला? देवसुद्धा त्या भक्तावर प्रसन्न होतो जो मुलासारखी सेवा करतो, नम्र असतो. म्हणूनच आषाढी एकादशीला पंढरपुरात लाखो वारकरी जमतात. आता आपण ऐकू संत चोखोबांची कथा. संत चोखामेळा हे महार जातीतील होते. समाजाने त्यांना मंदिरात प्रवेश देण्यास मनाई केली होती, पण त्यांची विठोबावर अपार भक्ती होती. एकदा ते पंढरपुराच्या मंदिरात गेले, पण त्यांना प्रवेश नाकारण्यात आला. एक चमत्कार झाला. विठोबा स्वतः त्यांच्या घराच्या पुढे आले आणि त्यांना दर्शन दिले. तेव्हापासून चोखामेळा महाराजांचे मंदिर आजही विठोबा मंदिराच्या जवळ आहे. या कथेतून आपण काय शिकलो? भक्तीला जातपात नसते, देव सर्वांचाच असतो. आषाढी एकादशी ही समता आणि मानवतेची शिकवण देते. आता आपण जाणून घेणार आहोत तुकाराम महाराजांच्या काळातील संत जनाबाईची कथा. जनाबाई ही एक स्त्री भक्त होती, जी विठोबावर मनापासून प्रेम करायची. ती घरकाम करत असतानाही अभंग म्हणत असे. तिचे सगळे जीवन विठोबाच्या भक्तीत गेले. ती म्हणायची, काम करत असताना मी विठोबाला आठवते, तेच माझे ध्यान आहे. विठोबा तिच्या घरात येऊन तिला मदत करायचे असे लोक म्हणतात. म्हणून कोणतेही काम करत असताना जर आपण देवाची आठवण ठेवावी तर संपूर्ण जीवनच भक्तिमय होते. आषाढी एकादशी म्हणजे काम, भक्ती आणि ध्यान याचे मिश्रण आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी हजारो वारकऱ्यांची ही पायी वारी ही केवळ एक धार्मिक यात्रा नाही, ती श्रद्धेची, भक्तीची आणि एकतेची ओळख आहे. आषाढी एकादशी हे महत्त्व जाणून घेताना आपण सर्वांनी माझ्यासोबत राहिले त्याबद्दल धन्यवाद. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल म्हणत आपणही आपल्या मनातील विठ्ठलाचे वंदन करूया. जय हरी विठ्ठल. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रियांसाठी कमेंट बॉक्स खुला आहे. धन्यवाद.